हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला व्हिडिओ आलेले कळतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आज गौरी आवाहन आहे, म्हणजे गौरी आज येणार, आजचा गौरीचा दिवस आहे आणि उद्या गौरी पूजन आहे, तर गौरी बसवायच्या आहेत. तर गौरीचं जे काही साहित्य आहे ते सगळं काढून ठेवले, गौरीचे मुखवटे वगैरे आणि दागिने आणि साड्या वगैरे आहे ना, तर मी काल घेऊन आली, तर ते सुद्धा आता काढून ठेवले. तर वाजायला आले तर 11:45, तर 12च्या नंतर गौरी बसवणार, म्हणजे साड्या वगैरे सगळं नेसवून वगैरे ठेवणार आणि संध्याकाळच्या वेळेस पूजा करणार, म्हणजे मुखवटे जे असतात ते पुजायचे. तर मग संध्याकाळच्या वेळेस कसं 7च्या दरम्यान बत्तीचं टाईम असतं देवाच्या, तर त्यावेळेस लक्ष्मी घरात आलेली, लक्ष्मी घरात येते, तर त्यावेळेसच गौरीचं पूजन करायचं. तर मग मी असं आज ठरवले. आता आज असतो गौरीसाठी नैवेद्य खास करून आमच्याकडे शेपूची भाजी आणि भाकरीचा, तर ते संध्याकाळी मी बनवणार, पण आत्ताचा स्वयंपाक बाकी आहे. तर आता चला स्वयंपाक वगैरे करून घेते आणि गणपतीची आरतीसुद्धा करायची आहे. पण अजून नीलने आणि अंशून आंघोळ नाही केली, तसेच बसलेत. तर त्यांची आंघोळ झाल्याच्या नंतर मग आरती वगैरे करणार. तर दोघे पण आत्ता सुटलेत आणि म्हटलं की आंघोळ वगैरे करून घ्या, मग गणपती बाप्पाची आरती करूया. आणि गणपती बाप्पांना हार वगैरे मी सकाळीच घालून घेतला, तर देवाची पूजा पण झाली सगळी. तर आता सगळं तरी आजचं सगळं झालेलं आहे. आता गौरी बसवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी आता मला तयारी लवकर फटाफट सगळी करायची, कारण आत्ताचं सकाळचं जे जेवण आहे तर ते सगळं उरकून वगैरे घ्यायचं आहे. म्हणजे साड्या वगैरे नेसवायला थोडा टाईम लागतो. स्टँडवरती गौरी बसवणार आहे, स्टँड पण मी तुम्हाला दाखवते नंतर, सगळं साहित्यसुद्धा दाखवते. तर चला आता स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
मटर पनीर बनवलेलं आहे, पण मसाला पनीर म्हणू शकता तुम्ही. आणि इथे आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्याचं ताट. आणि पनीरची भाजीची जी रेसिपी आहे ना, तो व्हिडिओ तर शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, नसेल बघितला तर नक्की बघा. आणि पनीरची भाजी आहे, श्रीखंड आहे आणि साखर भात आहे, चपात्या आहेत आणि दही. तर असं आहे बाप्पाच्या नैवेद्याचं ताट.
सगळं झाला स्वयंपाक आणि तुम्हाला मी दाखवलंच की पनीरची भाजी वगैरे बनवले, पनीर मटर बनवले, पण मसाला पनीर बनवले आणि चपात्या आणि भात वगैरे बनवला आहे. तर डाळ वगैरे काय नाही बनवली, मग भातावरती मी थोडी साखर ठेवली. बाप्पाची आरती वगैरे झाली, नैवेद्य दाखवला आणि आता जेवणसुद्धा बाहेर आणले. नील राहिलेल्या गोष्टी घेऊन येतोय. तर आता जेवणार वगैरे आणि नंतर गौरी बसवायला घेणार, कारण साड्या वगैरे नेसवायला थोडा टाईम लागतो. साड्या वगैरे स्टँडला हे करायला घेणार, नेसवायला घेणार आणि त्या कशा नेसवणार काय नेसवणार हे तुमच्याबरोबर मी शेअर करणारच थोडंफार. तर आता आम्ही जेवून घेतो. भूक तर काही एवढीशी लागली नाही आहे, पण आता जेवायचं म्हणून जेवायचं आहे, कारण नंतर मग खूप कामं आहेत आणि नंतर गौरी वगैरे पूजन हे ते सगळं होणार, म्हणजे गौरी बसवायची आणि संध्याकाळी स्वयंपाक असेल, शेपूच्या भाजी, भाकरीचा नैवेद्य, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता चला मी जेवते आणि नंतर मग तुमच्याबरोबर बोलते आणि गौरी कशा बसवतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर चला, आणि पनीरच्या भाजीची जी रेसिपी आहे ना तर मी ती शॉर्ट व्हिडिओवर अपलोड करणार आहे. तर मे बी हा व्हिडिओ यायच्या अगोदरच मी ती रेसिपी अपलोड करेन शॉर्ट व्हिडिओवरती, तर तुम्ही बघू शकता. आणि तर चला आता मी जेवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते आणि गौरी कशा बसवतात ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
जसं मी तुम्हाला सांगितलं की गौराई आता बसवायच्या आहेत आणि सगळं साहित्य मी काढून ठेवलेलं होतं. तर आता नील पण जे गौराई बसवायचं स्टँड आहे तर ते पुसून वगैरे घेतोय स्वच्छ. आणि या स्टँडवरती मी गौराई बसवत असते. तर गेल्या वर्षी ना थोड्या वेगळ्या पद्धतीने ट्राय केलेल्या होत्या, पण यावर्षी तरी मी स्टँडवरच बसवणार आहे या गौराया, या लोखंडी स्टँडवरती. तर आता इथे गौरीचे ना मुखवटे आहेत, तर ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचे चाललेत. तर ब्रशने स्वच्छ केले ना तर बारीक सारीक धूळ वगैरे अशी बसलेले असते ना, तर ती ब्रशच्या साहाय्याने चांगली निघते. कपड्याने एवढी व्यवस्थित निघत नाही, व्यवस्थित चांगलं एवढं काय स्वच्छ होत नाही. पण ब्रशनं असं चांगलं स्वच्छ केलं ना तर मग सगळी धूळ वगैरे सगळं निघून जातं. आणि इथे आहेत हात पाय वगैरे, आणि तर हे सुद्धा सगळं ब्रशने स्वच्छ करून घेणार. तर पण एवढी काय धूळ वगैरे काही नसते, कारण ज्या गौराई आहेत, गौराईचे मुखवटे वगैरे सगळं तर या बॉक्सेसमध्ये आम्ही बटर पेपरमध्ये गुंडाळून ना छान व्यवस्थित पॅक करून ठेवत असतो, कारण ते वर्षभर तसं राहणार असतं. तर साधे न्यूजपेपरमध्ये ठेवलं ना तर त्याला ना असं पाणी वगैरे असं घाम सुटल्यासारखं होतं आणि मग ते न्यूजपेपर ना चिकटतात मुखवट्यांना वगैरे आणि त्याच्यामुळं ना त्याचा कलर वगैरे उडू शकतो. असं एक वर्ष झालेलं, तेव्हापासून आम्ही बटर पेपरमध्ये गुंडाळून नीटनेटकपणे बॉक्समध्ये ठेवत असतो. तर आता सगळं स्वच्छ वगैरे करून झालं, आता बारी आहे गौराईंना साड्या नेसवण्याची. तर दरवर्षी साड्या तरी नवीन आणत असते मी आणि आता ज्या साड्या आहेत ना तर त्याच्यातले ब्लाऊज पीस आहेत ते कट करून घेतो आहे आम्ही. तर
हे दरवर्षी माझ्या एकटीचंच काम असतं, मला एकटीलाच करावं लागतं. पण यावेळेस ना त्यांना टाईम होता आणि घरात होते, तर मग त्यांची पण थोडीशी हेल्प घेतली. पण साड्या वगैरे नेसवण्याचं तर काम माझ्याकडंच लागलं होतं, त्यांना काय याच्यातली एवढी काही माहिती नाही आहे. आणि आता इथे मी तुम्हाला साडी दाखवते, पण ही साडी आहे ना तर ही अशी ना थोडीशी आकाशी कलरमध्ये आहे, पण कलर ना कॅमेऱ्यामध्ये वेगळाच दिसतोय साड्यांचा दोन्हीसुद्धा. जो रिअल कलर आहे ना तर तो साड्यांचा दिसतच नाही आहे, कशामुळे काय माहिती. आणि आता इथे गौरीचा ना साडी नेसवायची आहे गौरीला, तर साडीचा मी पदर बनवून घेतलेला आहे आणि आता त्याला पिनअप करून व्यवस्थित इस्त्री करते. अशी घड्यांवरती इस्त्री केली की साडी पण चांगली नेसवता येते. तर मी काय साड्या कशा नेसवतात का हे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये नाही दाखवलेलं, आणि कारण त्याला बराच वेळ लागतो, व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता म्हणून नाही दाखवलं. आता मी दोन्ही पण गौराईंना ना साड्या नेसवून घेतलेल्या आहेत व्यवस्थित, पण व्यवस्थित म्हणजे मला जशा जमतील आणि जसं मला येतं आणि दरवर्षी मी ज्याप्रमाणे माझी बुद्धी वापरून मी करत असते तर त्याचप्रमाणे मी साड्या नेसवून वगैरे घेतलेल्या आहेत. पण फक्त साड्या नेसवून ठेवलेल्या आहेत. अजून गौराईंचा सगळा साज शृंगार आहे तो करायचा आहे, मुखवट्यांची पूजा वगैरे करायची आहे. तर हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता
गौरीला साड्या नेसवून झाल्यात, म्हणजे मुखवटे वगैरे लावायचे आहेत. तर मी आता माझं थोडंसं आवरून घेते आणि आता मी ड्रेसच घालेन, साडी वगैरे काही घालणार नाही. आणि आता 5:30 झालेले आहेत, घरातलं सगळं आवरेपर्यंत बाकीचं पण जरा किचनमध्ये थोडीशी भांडी आहेत दुपारची जेवलेली तशीच ठेवली, कारण गौरींना साड्या वगैरे नेसवलं तर बराच वेळ जातो, म्हणून म्हटलं की पहिले हे करून घेऊया आणि नंतर मग बाकीची काही कामं असतील ते करायला येतील. तर आता मी सगळे कामं करून घेते, म्हणजे काय भांडी वगैरे घासून घेते, झाडू वगैरे मारते आणि 5:30 झाले तुम्हाला मी सांगितलंच, आणि माझी पण तयारी करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते, कारण मुखवटे वगैरे लावायचे आहेत आणि गौरींना दागिने वगैरे घालायचे आहेत. मी आता फक्त साडी नेसवून घेतली, बाकी काहीच नाही केलं. बांगड्या वगैरे पण सगळं त्यांचा साज शृंगार आहे तो करायचा आहे मला, आणि म्हणूनच थोडंसं घरातले आवरावर करते आणि मी पण थोडी तयार होते आणि नंतर मग सगळं करून घेते. म्हणजे कसं तिन्ही सांजेचा टाईम होईल, बत्ती लावायचा टाईम जो होतो जो 7 वाजायचा, तर त्यावेळेसच गौरींची पूजा होईल. घरात येत असते तर तेव्हाच दोघे पण गौराईंचा देवींचा पूजा वगैरे सगळे होईल छान अशी, आणि आरती वगैरे सगळं त्यानंतर करणार. आणि आज तुम्हाला मगाशी मी सांगितलंच की मला शेपूची भाजी आणि भाकरी बनवायची आहे. नैवेद्य आमच्याकडं शेपूची भाजी आणि भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला जास्त बडबड नाही करत. चला आता मी तयार वगैरे झाले, आता वाजलेले आहेत सव्वा सहा बरोबर वाजले. आता मी सगळं मुखवटे वगैरे लावून घेते आणि जो गौरीचा साज शृंगार आहे तो तर सगळं करून घेते, सगळं हे व्यवस्थित सगळं करून घेते आणि नंतर पूजा करताना मी तुम्हाला दाखवते. तर चला पटकन करून घेते, 6:15 झालेले आहे.
तर आता मी गौरीला सगळा साज शृंगार होता तो घालून घेतला. गौरीला छान मस्त असं नटवलेलं आहे आणि आता गौरीची मी स्थापना करते. तर आता गौरीची स्थापना करताना काय करायचं, तर मी गंगाजल पाण्यात मिसळून घेतलेलं आहे आणि फुलाच्या साहाय्याने ना असं शिंपडायचं पायापासून डोक्यापर्यंत. तर या पद्धतीने मी गौरीची स्थापना करत असते, कारण आपण अभिषेक वगैरे काही करू शकत नाही म्हणून असं करायचं. तर ही पद्धत माझी आहे, मीच करत असते. आणि गौरी आई कशा गौरीचे मुकुट जे असतात ते तांदळाच्या किंवा मग गव्हाच्या राशीत ठेवून तुळशीपासून आणतात. गौराई कशाने आली, सोनं पावलांनी आली, धन समृद्धी आयु आरोग्य घेऊन आली, असं सगळं म्हणत म्हणत गौराई आणली जाते. पण मी एवढ्या वर्ष झालं बघते तर इथे असलं काही केलं जात नाही आणि त्याच्यामुळं मी सुद्धा नाही केलेलं आजपर्यंत. पण बघेन मी पुढच्या वर्षापासून ट्राय करेन करण्याचा. तर असो. तर आता इथे मी गौरीला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि आता धूप दीप आणि अगरबत्तीने सगळ्यांनी ओवाळून वगैरे घ्यायचं गौरीला आणि नंतर मग तिची खणा नारळाने ओटी भरायची. तर ओटीमध्ये कसं नारळ पीस घेतलेला आहे, तांदूळ आणि जे काही ओटीचं साहित्य असतं तर ते घालून त्याच्यावरती हळदी कुंकू घालून गौरीची ओटी भरून घ्यायची. तर दोन्ही पण गौऱ्यांच्या मी ओट्या याच पद्धतीने भरून घेतल्या आणि आता त्यांना दूध साखरेचा मी नैवेद्य दाखवणार आणि नंतर मग मी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवणार. तर अशी मी गौराईचं आज स्थापना केलेली आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला गौराया मला नक्की सांगा. आणि आता मी गौराईंसाठी ना शेपूच्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य बनवला आहे. तूप साखर भात ठेवलेला आहे आणि शेपूची भाजी आणि भाकरी. तर असा मी 4 ताटं भरलेले आहेत, 2 गौराईंची, एक गणपती बाप्पाचं आणि एक देवघरातल्या देवांसाठी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका आणि उद्याचाही व्हिडिओ नक्की पहा. आणि आता मी तुम्हाला बाय बाय करते, उद्या पुन्हा भेटते, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.